Jan Sanvad YouTube channel सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मित्र, हा व्हिडिओ जो आहे आपण माझं मत संपूर्ण ऐका. तुमची प्रतिक्रिया यावर काय आहे ती प्रतिक्रिया पण नोंदवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्रामध्ये आज आरक्षणाचं जे वातावरण आहे त्या वातावरणामध्ये मूळ वास्तव काय आहे, अशा कुठल्या जाती आहे ओबीसीमध्ये, त्या ओबीसी जाती कुठे आहे, काय आहे, कुठे राहतात, त्यांना शिक्षण मिळतंय का नाही, त्यांना आरोग्य मिळतंय का नाही, त्यांना सुविधा, बाकी सुविधा, रेशन कार्ड आहे की नाही, आधार कार्ड आहे की नाही, पॅन कार्ड आहे की नाही, राहण्यासाठी जागा आहे की नाही, अशा बऱ्याच जमाती या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे. मी जो काही अभ्यास केला आहे त्यामध्ये मला प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये ज्या आयडेंटिफाय आहे त्या साठ जमाती आहे आणि त्यातील छप्पन जमाती अशा आहेत की त्या कायम या ठिकाणी भटकत असतात एका शहराकडून दुसऱ्या शहराकडे. एक तर त्यांना राहायला जागा नाही, रोजगार नाही, शिक्षण नाही, या सगळ्या गोष्टी आहेच आहे. परंतु पोटाची खळगी भरण्यासाठी या जमाती आजही महाराष्ट्रामध्ये भटकंती करत आहे. आणि आज आपण एक बघितलं की ज्यांच्याकडे आहे ते म्हणताय की आम्हाला अजून पाहिजे, ज्यांच्याकडे नाही, काहीच नाही, त्यांच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. आता महाराष्ट्रामध्ये जवळपास तीनशे पन्नास जाती या ओबीसीमध्ये आहे आणि ओबीसी मधल्या काही जातीच त्या ठिकाणी आरक्षणाचा फायदा घेतात. उरलेल्या जाती जातीमध्ये अजून शिक्षणच नाही तर नोकऱ्या कुठून त्या ठिकाणी मिळणार त्यांना, कामधंदा कुठून मिळणार त्यांना, म्हणजे असे अनेक प्रश्न आहेत. आणि मग हे प्रश्न या ठिकाणी राज्यकर्ते किंवा सरकार, विरोधी पक्ष या ठिकाणी कोणीही संशोधन करण्याचा प्रयत्न यामध्ये केलेला नाही, कोणी अभ्यास केलेला नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की गरीब श्रीमंत दरी ही प्रचंड मोठी दरी आहे आणि ही दरीमध्ये कोणकोणत्या जाती आहे हे शोधण्याचं काम आपण कधी या ठिकाणी केलं नाही, सरकारने केलं नाही, शासनकर्त्यांनी केलं नाही आणि जे संशोधक आहेत त्यांनी पण या ठिकाणी केलं नाही. आणि मग ते तो जो समाज आहे बघितलं की छप्पन्न जाती अशा आहेत की त्यांना मुळातच जमिनीवर जागा राहण्यासाठी नाही आणि मग रिकामी जागा असेल त्या ठिकाणी आपला पाल उभारून दिवसभर काय मिळेल, भीक मागेल, अमुक तमुक करून काहीतरी पोटं भरण्याचं काम त्या ठिकाणी करतात. शिक्षण आरोग्य तर हा वेगळा भाग आहे त्या ठिकाणी. मग आपल्याला एक निश्चितपणे आठवतंय की या ठिकाणी ज्या काही जाती आहे, त्या पारधी असेल, त्यामध्ये कंजारघाट असेल, गोंधळी असेल, डोंबारी असेल, पाथरवट असेल, बंजारा असेल, या अशा काही जाती आहेत की वासुदेव असेल, वडारी समाज बऱ्यापैकी स्थिरावला आहे आता, परंतु शिक्षण नाही आहे. भराडी आहे, त्यामध्ये गारुडी आहे, जोशी आहे, म्हटले याच्यातले काही समाज स्थिरवले पण काही समाज आजही त्या ठिकाणी त्या ठिकाणी जगण्यासाठी भटकंती त्यांना त्या ठिकाणी करावी लागते. आज मग त्याच्या अपरोक्ष आपण आज जर महाराष्ट्रातलं वातावरण पाहिलं की जे सत्ताधारी आहेत, जे राज्यकर्ते आहेत, त्यांच्याकडे कारखाने आहे, संस्था आहे, त्यात आमदार आहे, खासदार आहे, सरकार आहे, केंद्र आहे, या सगळ्या सत्ता त्यांच्याकडे. आणि ह्या सगळ्या सत्ता असूनही हे मान्यच करतो की आजची परिस्थिती जी आहे आरक्षण ची मागणी करतायत त्यामध्ये गरीब शेतकरी पण आहे, अल्पभूधारक शेतकरी, आणि म्हणून ते आरक्षणाची मागणी या ठिकाणी करतायत. इथून मागे काय होतं, इथून मागची परिस्थिती अशी होती की महाराष्ट्रामधला शिक्षण संस्था असतील, साखर कारखाने असतील, बागायतदार संघ असतील, सोसायट्या असतील, या प्रामुख्याने महाराष्ट्रात मराठा समाजाच्या हातामध्ये होत्या. मग ऐंशी तर सत्तर ऐंशीच्या दशकानंतर सहकार क्षेत्र महाराष्ट्रामध्ये जेव्हा उदयाला आलं त्याच्यामध्ये प्रामुख्याने ऐंशी टक्के मराठा समाजाला नोकऱ्या त्या ठिकाणी मिळाल्या. त्या जिल्हा बँकेत मिळाल्या, त्या साखर कारखान्यात मिळाल्या आणि म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठा समाजाच्या ज्या शिक्षण संस्था आहेत त्याच्यामध्ये त्या ठिकाणी त्यांना नोकऱ्या मिळाल्या. त्याच्यामुळे त्यांना फारशी काही अडचण ऐंशी नव्वद दोन हजारच्या दरम्यान त्यांना कधी आली नाही. पण दोन हजार नंतर हे सगळं चित्र बदललं.
त्या ठिकाणी शिक्षक भरती त्या ठिकाणी बंद झाली, त्याच्यामुळे तो रोजगार गेला. सगळे कारखाने महाराष्ट्रातले जवळजवळ ऐंशी टक्के कारखाने डबघाईस आले, तिथले रोजगार गेले. त्या ठिकाणी बागायतदार संघ असतील ते डबघाईस आले, सुतगिरण्या असतील त्या डबघाईस आल्या. आणि अशा पद्धतीनं जे सहकार क्षेत्र आहे ते जवळपास सर्वपास मोडीत निघालं, त्याच्यामुळे ते रोजगार गेले. जिल्हा बँका ज्या आहेत त्याची तीच परिस्थिती आहे आज. बऱ्याचशा महाराष्ट्रातल्या सत्तर टक्के जिल्हा बँक आज आर्थिकदृष्ट्या सगळ्यात या ठिकाणी वाईट परिस्थितीमध्ये आहे. मग तिथे रोजगार वाढत नाही आहे, ते रोजगार टिकवण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. मग अशा पद्धतीने मराठा सत्ताधारी मराठा जो समाज होता त्याला ज्या माध्यमातून नोकऱ्या उपलब्ध होत होत्या त्या नोकऱ्या आता जवळपास बंद झालेल्या आहेत. आणि मग शेती शेती शेतीचं पण वाटप झालं, मग त्या माध्यमातून काहीच नाही, कुठे दिसत नाही आता. म्हणून मराठा समाज त्या ठिकाणी आरक्षण मागतोय. त्यांच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही आहे, परंतु आमचं एकच म्हणणं आहे की जो समाज आहे त्याची मुळातच अजून ओळख नाही आहे, परंतु ते या देशाच्या आणि महाराष्ट्राच्या भूमीवर राहतात, या देशाचे नागरिक आहे, इथं त्यांचा जन्म झालेला आहे. या लोकांना कधी न्याय मिळणार, यांना कधी तुम्ही राहायला घर देणार, यांना कधी रेशन कार्ड देणार, यांना कधी आधार कार्ड देणार, अशा जमाती आहे. आणि ती संख्या महाराष्ट्रामध्ये जवळपास दीड कोटीच्या आसपास आहे, कमी नाही आहे. लक्ष्मण माने असतील त्या ठिकाणी, उचल्याकार त्या ठिकाणी गायकवाड असेल, लक्ष्मण गायकवाड असेल, हे असे अनेक नेत्यांनी त्या ठिकाणी हे प्रश्न मुख्य व्यासपीठावर नेण्याचा सातत्याने प्रयत्न केलेला आहे, पण त्यांनाही त्या ठिकाणी शंभर टक्के यश आला त्यातला भाग नाही. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता आपण सर्वांनी या ठिकाणी ठरवलंय की ज्यांच्याकडे काहीच नाही, ज्यांच्या ताटामध्ये काहीच नाही, अशा लोकांना न्याय कधी मिळणार? ज्यांच्याकडे आहे त्यांनाही त्या ठिकाणी कमी पडते म्हणून ते आरक्षण मागताय, हे सगळ्यांचं बरोबर आहे. परंतु या सगळ्या गोष्टीचा विचार करताना आपली जी व्यवस्था आहे सध्याची, या व्यवस्थेमध्ये सर्वसामान्य ज्याच्याकडे काहीच नाही अशा लोकांना न्याय मिळतो की नाही यावर प्रामुख्याने आपल्याला विचार करण्याची गरज आहे आणि ते आपण विचार करावा. मला माझा या महाराष्ट्रातले अर्थतज्ञ असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकीय असतील, यांनी या प्रामुख्याने या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि ज्यांच्याकडे काहीच नाही त्यासाठी ते मिळवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये एक या सर्व सम समाज बांधवांना एकत्र आणून या ठिकाणी कुठेतरी एकदा सरकारला आपल्याला दाखवावं लागेल की यांच्याकडे काहीच नाही, यांना काहीतरी द्या, यांना त्या ठिकाणी स्थिर स्थावर करा. अशा प्रकारे आपण जे जे कार्यकर्ते असतील, ज्यांना ज्यांना इच्छा असेल त्यांनी या सगळ्या समाजासाठी या ठिकाणी काम करावं आणि त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.